हॅलो फ्रेंड्स, कसे आहात सगळे? तुमचं आपल्या चॅनेलवर मनापासून खूप खूप स्वागत. तर हा पदार्थ बघितल्यावर तुम्हाला आठवलंच असेल की शाळेच्या बाहेर मिळायचे हे गुलाबजामुन. तर आतून खुसखुशीत आणि रसरशीत असे आणि वरून थोडेसे कुरकुरीत असे गोड गुलाबजामुन ते आज आपण घरी बनवतोय. तर मी इथे एक वाटी रेशनचे तांदूळ आणि अर्धी वाटी उडदाची डाळ घेतली. तर हे वाटीभर तांदूळ एका बाउलमध्ये घेऊया आणि अर्धी वाटी उडदाची डाळ. आता हे स्वच्छ धुवून घेऊया आणि स्वच्छ धुवून त्याच्यामध्ये एक ग्लास पाणी घालून आपण ही चार ते पाच तासासाठी भिजत ठेवणार आहोत. तर थोडंसं असं रगडून स्वच्छ धुवून घेऊया, म्हणजे तांदूळाला किंवा डाळीला जी काही पावडर लावलेली असेल तर मग ती निघून जाईल. तर इथे मी दोन पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घेतले. आता चार ते पाच तासासाठी भिजत ठेवूया. चार ते पाच तास झालेले आहेत आणि डाळ आणि तांदूळ बघा छान फुलले आहेत. तर आता एक्स्ट्रा जे पाणी आहे ते काढून घेऊया. पूर्ण पाणी नितळून घ्यायचं आणि आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये तांदूळ आणि डाळ घालून एक चमचाभरच पाणी घालायचं आणि याचं दाटसर बॅटर बनवून घ्यायचं. जास्त पाणी घालायचं नाही, नाहीतर मग मिश्रण खूप पातळ होतं. तर बघू शकताय मी पाणी कितपत घातलेलं आहे. आता हे बॅटर तयार झालेलं आहे. बघा दाटसर झालेलं आहे, जास्त पातळसुद्धा झालेलं नाही आहे आणि बारीक असं वाटून घेतलं आहे. आता हे एका बाउलमध्ये काढून घेऊया. आता याच्यामध्ये चिमटभर खायचा सोडा घालून घेऊ आणि एकाच दिशेने मिक्स करायचं, म्हणजे पीठ थोडं फ्लफी होईल. हे बघा अशा पद्धतीने, आणि बघू शकताय पीठ एकदम स्पॉन्जसारखं झालं आहे. तर दहा मिनिट मी ते असंच ठेवलं आहे. तोपर्यंत आता आपण पाक बनवून घेऊया. त्यासाठी एका भांड्यामध्ये एक वाटी साखर आणि अर्धी वाटी पाणी घातलेलं आहे. आता आपण याचा एक तारी पाक बनवून घेणार आहोत. साखर विरघळली जाते. आता इथे पाकसुद्धा तयार आलाय. चमच्यावर थोडंसं घेऊ, थोडंसं थंड झालं की मगच चेक करायचं, म्हणजे लगेचच आपल्याला पाक समजला जातो, गरम असताना समजत नाही. तर इथे चिकटसा एक तारी पाक तयार झालाय. आता गॅसवर एका कढईमध्ये तेल गरम करण्यासाठी ठेवले. तोपर्यंत आपण जे आता दहा मिनिट पीठ भिजत ठेवण्यासाठी ठेवलं होतं ते बघूया. तर हे बघा, आता याच्यामध्ये फूड कलर घालून घेऊ लाल कलरचा आणि पुन्हा एकदा मिक्स करून घेऊया.
एकाच दिशेने मिक्स करायचं. तर कलरसुद्धा बघू शकताय खूप छान आलाय. हे सुके गुलाबजामुन करायला खूप सोपे आहेत, तुम्ही घरी नक्की बनवा. तर गॅसवर कढईमध्ये तेल ठेवलं होतं ते सुद्धा गरम झाले. आता चमच्याच्या साहाय्याने छोटे छोटे गोळे तळून घेऊया. हे बघा, तेलामध्ये टाकल्यानंतर लगेचच ते तळून वर येतात, मस्तच. आम्ही शाळेत होतो तेव्हा आम्हाला शाळेच्या बाहेर एक रुपयाला चार हे सुके गुलाबजामुन भेटायचे, पण आता सध्या कुठे भेटत नाही आहेत ते, म्हणजे फारच कमी झालेत, असतील सुद्धा कुठेतरी. आता इथे एक बॅच तळून घेतले. आता आपण तेल पूर्णपणे नितळून घ्यायचं, तोपर्यंत दुसरी बॅच तळायला घालू. आणि जे आता तळून घेतलेले गुलाबजामुन आहेत ते पाकामध्ये घालूया आणि दोन मिनिट असेच पाकामध्ये ठेवून देऊ, म्हणजे पाक छान मुरला जाईल. तोपर्यंत आता आपण जी दुसरी बॅच तळायला ठेवली आहे ती बघू. तर मीडियम फ्लेमवरच हे आपल्याला तळून घ्यायचे आहेत गुलाबजामुन. जर फास्ट गॅसवर तळला तर मग ते वरूनच कडक होतात आणि आतून तसेच कच्चे राहतात, त्यामुळे स्लो किंवा मीडियम गॅसवर हे आपण तळून घ्यायचे आहेत. हे बघा अशा पद्धतीने. तर मस्त रसरशीत असे सुके गुलाबजामुन इथे तयार झालेले आहेत. तुम्हाला सुद्धा तुमच्या शाळेच्या बाहेर मिळायचे की नाही ते कमेंट करून मला नक्की सांगा. तरी ते मी पाकातून पहिले गुलाबजामुन काढलेत आणि आता दुसरे गुलाबजामुन पाकामध्ये घालू, दोन मिनिट ठेवून देऊ आणि मगच काढून घेऊ. तर आता काढून घेऊया हे सुद्धा गुलाबजामुन. तर एक वाटी तांदळामध्ये भरपूर असे सुके गुलाबजामुन इथे तयार झालेत. आता याच्यावरती थोडीशी पिठी साखर घालूया किंवा तशीच ओबडधोबड बारीक करून सुद्धा घालू शकताय, म्हणजे त्याची सुद्धा चव खूप छान लागते आणि साखरेचा कण थोडा थोडा लागत असेल तर त्याची चव अतिउत्तम लागते. तर मिक्स करून घेतले व्यवस्थित. तर इथे सुके गुलाबजामुन तयार झालेत. बघा, गोल मस्त झालेत. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला एक लाईक नक्की करा आणि आजचा व्हिडिओ तुम्ही वेळात वेळ काढून पाहिलात त्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि झणझणीत अशा रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त रहा. बाय.